मुंबईला लागून असणारा निमशहरी आणि आदिवासी अशा अजब संमिश्रणातून तयार झालेला पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील वसई, भोईसर आणि नालासोपारा या तिन्ही मतदारसंघात 2009 पासून बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचा झालेला पराभव आणि भाजप उमेदवाराला मिळालेलं 71 हजारांचं लीड बघून भाजपने शिवसेनेची जागा असूनही पहिल्याच यादीत rajan naik यांची उमेदवारी जाहीर केली. खरं तर पालघर जिल्ह्यात बहुजन विकास आघाडीचा दबदबा आहे. मात्र याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी आणि महायुतीकडून सुरू आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पालघरमधील सहाही विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळते. अशावेळी या तिरंगी लढतीचा फायदा कोणाला होणार आणि नुकसान कोणाला सोसावं लागणार याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात पहिला मतदारसंघ आहे तो पालघर विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी धनुष्यबाण विरुद्ध मशाल असा दोन्ही शिवसेनेत सामना पाहायला मिळतोय. पालघर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे shriniwas vanga हे आमदार होते. मात्र त्यांचा पत्ता कट करत शिवसेना शिंदे गटाने येथून rajendra gavit यांना उमेदवारी दिल्यानं वनगा माध्यमांसमोर धाय मोकलून रडले. उद्धव ठाकरे देवमाणूस असल्याचं सांगत आपला eknath shinde यांनी घात केल्याचा वनगा यांनी सांगितलं आणि काही वेळातच ते not reachable झाले. मात्र आता पुन्हा एकदा ते जनमानसात आले असून आपण eknath shinde यांच्यासोबतच आहोत असं त्यांनी जाहीर केले. दुसरीकडे ठाकरे गटाकडून पालघरमधून jayendra dubla यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र दुबळा यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवलेल्या bharati kambdi यांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे सध्या तरी येथे शिंदे गटाचं वजन वाढले. दुसरा मतदारसंघ आहे तो नालासोपारा. या मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे kishtej thakur हे विद्यमान आमदार असून सलग 3 वेळा त्यांनी येथून निवडणूक जिंकली आहे. मात्र गेल्या वर्षापासून या मतदारसंघात उत्तर भारतीय मतदारांची संख्या वाढत असल्यानं भाजपसाठी हा सुरक्षित मतदार मानला जातोय. Hitendra thakur यांच्या विरोधात भाजपनं rajan naik यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर mahayuti त ही जागा शिवसेनेची असूनही भाजपनं इथं आपला उमेदवार रिंगणात उतरवलाय. नालासोपारा मतदारसंघातील उत्तर भारतीयांची असलेली ताकद बघता स्टार प्रचारक मनोज तिवारी आणि रवी किशन यांना सुद्धा प्रचारासाठी उतरवून भाजपनं मोठा डाव टाकलाय. दुसरीकडे काँग्रेसकडून sandeep pandya हे मैदानात असून ठाकूर यांच्यासमोर भाजप आणि काँग्रेस या दोघांचं आव्हान असणार आहे. खरं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांचे एकेकाळचे सहाय्यक अशी त्यांची ओळख. ते मतदारसंघाच्या बाहेरील असल्यानं त्यांना कुणी ओळखत नाही. अशा अनोळखी उमेदवाराला काँग्रेसनं तिकीट का दिलं असा सवाल कार्यकर्त्यांनी केला असून यामुळे मोठी नाराजी पसरली आहे. bahujan vikas aghadi, काँग्रेस आणि भाजप यांच्यातील तिरंगी लढतीचा फायदा kishtej thakur यांनाच होण्याची शक्यता आहे.
तिसरा मतदारसंघ आहे वसई. 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार वसई मतदारसंघात पालघर जिल्ह्याच्या वसई तालुक्यातील आगाशी, वसई, माणिकपूर ही महसूल मंडळे, नवघर माणिकपूर नगरपालिका, वसई नगरपालिका आणि सनडोर सिटी यांचा समावेश होतो. वसई विधानसभा मतदारसंघातून बविआचे Hitendra thakur यांच्या विरोधात काँग्रेसनं पुन्हा एकदा विजय गोविंद पाटील यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर भाजपने sneha dubey यांना उमेदवारी दिली आहे. या भागात असणाऱ्या उत्तर भारतीय मतदारांची संख्या लक्षात घेता पाटील आणि ठाकूर यांच्यातील मतविभाजनाचा दुबे यांना फायदा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 2019 झालेल्या विधानसभा निवडणुकीत Hitendra thakur यांनी विजय पाटील यांचा 25,000 मतांनी पराभव केला होता. मात्र त्यावेळी पाटील हे शिवसेनेचे उमेदवार होते, आता ते काँग्रेसचे उमेदवार आहेत. चौथा मतदारसंघ आहे डहाणू. मुख्यतः आदिवासी समाजाची वस्ती असलेल्या डहाणू विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार vinod nikole यांच्या विरोधात भाजपने विनोद मेडिया यांना उमेदवारी दिली असून अनुसूचित जमातीसाठी हा मतदारसंघ आरक्षित आहे. महाविकास आघाडीने ही जागा माकपला सोडली आहे, तर mahayuti त भाजपला ही जागा सुटली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत vinod nikole यांनी भाजपच्या पास्कल धनारे यांना जवळपास 5,000 मतांनी पराभव केला होता. आता निकोले ही जागा राखणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. डहाणू विधानसभा क्षेत्राच्या जातीय समीकरणाबद्दल बोलायचं झाल्यास येथील 78% अधिक मतदार आदिवासी आहेत. हा समाज जिकडे जाईल त्याच पक्षाचा आमदार यंदा गुलाल उधळेल. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे बोईसर. बोईसर हे मुंबई महानगर क्षेत्रातील सर्वात मोठं औद्योगिक उपनगर आहे. बोईसर विधानसभा मतदारसंघातून बविआचे विद्यमान आमदार rajesh patil यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे डॉक्टर विश्वास वळवी तर mahayuti तील शिंदे गटाचे विलास तरे हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विलास तरे हे यापूर्वी 2009 आणि 2014 अशा दोन्ही वेळेला आमदार म्हणून निवडून आले. आता त्यानंतर त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. तर दुसरीकडे बविआचे विद्यमान आमदार rajesh patil हे भाजपच्या वाटेवर होते. मात्र शेवटच्या क्षणी त्यांचे मतपरिवर्तन करण्यास Hitendra thakur यांना यश आलंय. आता rajesh patil हे बविआचे उमेदवार असून त्यांच्या विरोधात दोन्ही शिवसेनेने आव्हान निर्माण केले. 2009 पासून या मतदारसंघात बविआचा आमदार असून बविआ आपला गड राखणार का हे पाहणं या निवडणुकीत महत्त्वाचं ठरणार आहे. सहावा मतदारसंघ आहे तो विक्रमगड. या ठिकाणी भाजप उमेदवाराविरोधात शिवसेना शिंदे गटाची बंडखोरी पाहायला मिळते. पालघर जिल्ह्यात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी वसई, बोईसर आणि पालघर या मतदारसंघातील बंडखोरी शमली असली तरी विक्रमगडमध्ये शिवसेनेचे prakash nikam यांनी माघार न घेता उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यांना जिजाऊ आणि प्रहार संघटनेने पाठिंबा दिलाय.
विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार sunil bhusara यांना पक्षाने उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे mahayuti कडून भाजपचे हरिश्चंद्र भोये हे रिंगणात आहेत. तर मनसेकडून sachin shengda हे असून निकम यांच्या बंडखोरीचा भुसारा यांना फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर अशा आहेत पालघरमधील सहाही विधानसभा निवडणुका. बाकी तुम्हाला काय वाटतंय? bahujan vikas aghadi आपला हा बालेकिल्ला कायम राखेल का, की Hitendra thakur यांच्या गडाला सुरुंग लावेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.